कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारातील निकोले वस्ती या ठिकाणी सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास शांताबाई अहिलू निकोले वय वर्ष 65 या त्यांच्या घराजवळील शेतामध्ये घास कापत असताना अचानक जवळील कपाशीमध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्याने शांताबाई अहिलू निकोले यांच्यावर प्राणघातक हल्ला करून त्यांना शेतामध्ये ओढत नेले. त्यामुळे त्या जागेवरच गतप्राण झाल्या. याबाबत आमदार आशुतोष काळे, विवेक भैया कोल्हे व नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते व वन विभागाचे अधिकारी व तालुका पोलीस स्टेशनचे व शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी यांनी घटनास्थळी दाखल होऊन घटनास्थळाची पाहणी केली. यावेळी घटनास्थळावर नातेवाईक व गावकऱ्यांचा मोठा आक्रोश या ठिकाणी सुरू होता. तसेच गावकऱ्यांनी अहिल्यानगर मनमाड महामार्ग बंद केल्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी स्थानिक नागरिकांनी जिल्हाधिकारी येऊपर्यंत रास्ता रोको सुरू ठेवणार असल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे.
शांताबाई आईला निकुले. मी मोटर बंद करायला पाठीमाग गेले तर कुत्रा आरडायला लागले. कुत्रा आरडायला लागलं म्हणून मी रोडवर पळत गेले. रोडवर पळत गेले, त्याचं डोकं कपाशीतून दिसलं मला. मग मी पुढं पळत गेले, पुढं पळत गेले, त्यांची सून आली मोठी, म्हणे या वहिनी बिबट्याने ना म्हातारीला ओढून नेलं. मग आम्ही दोघी पुढं पळत गेलो, दोघी पुढं पळत गेलो तर त्याने आम्हाला पाहिल्यावर परत पुढं आला. आम्ही म्हणलो या इथूनच म्हातारी दोन वाफेतून वलांडून नेले. म्हातारीला पाहिलं आम्ही तिथं, पण तो आमच्यावर धावून आला आणि दोन वाफे ओलांडून मग आम्ही परत मागं सरकून आलो. मग माय ननद त्या सगळ्या आरडायला लागल्या. मग त्या आमच्या मागं पळत आल्या. मग त्यांनी पावडे टिकाव घेतले, मग त्याच्या डोक्यात घालायचं तो पळून गेला. मग लगेच
ही घटना किती वाजता झाली?
10:30 वाजता आम्हाला पण कामाला जायचं होतं, कोणीच नसतं घरी, पण आम्ही उगाच पाहिलं म्हणून ते लक्षात आलं.
सकाळी.
तर आम्ही अंगण मांडलं त्यावेळेला काय म्हणले, थोडं विकीबाई आले त्यावेळेला बोलले, त्यावेळेला आम्ही जाऊ दे बाई विकीबाई याचं ऐकलं. आज विकीबाई याचं ऐकलं, आज माणसं कमी होऊ राहिले, त्यावेळेला आम्ही सोडून दिलं. आज चौथा दिवस उगला तर परत एक बाईचा जीव गेला. काय करायचं? ये ना माणसं पाठवलं, एवढे दांडके घेऊन येते हातात, एवढ्या दांडक्या न्यायला बायका बी येत्या घरी.
दांडके काचे ते आपले दांडके
हा, इकडूनच उचली द्या, पोकळ वांग उचली द्या, चाला ते हेलेच हेल्यांना पगार आहे भरपूर, म्हणून एवढं माजले आणि करीत.
काय करायचं
आम्ही काय करायचं? आज त्यांच्या घरात दोन्ही महिला विधवा आहे. मी 18 वर्षापासून विधवा आहे. आमच्या मागं घरातलं माणूस गेला, यांना काय चाटायचं आम्ही? हा? हे मतदानाच्या वेळेस हे लोक असे चालत यांना वाघा मतदान देणार आहे का? एखाद्या महिलाला घटना आलं तर वाघ मारू दे, हे आम्हाला नेऊन जेलमध्ये ठेवतील.
बरोबर आहे.
हा?
तुमची मागणी काय? मागणी काय?
मागणी काय? आम्ही तो मोठा साहेब कोणता येईल तो येऊ दे, एक तर आम्हाला बिबट्या मारून द्या, नाही तर त्याचा आम्ही जीवाला जीव घेऊ.
यांनी काय सांगितलं, ते 36 पिंजरे होते, आता
बरोबर आहे का? 36 सांगितले.
ते 26 पिंजरे गेले कुठे? त्यांना तो
हे पिंजऱ्याचे काहीच घेणं नाही, कारण की हे पिंजऱ्यात घालता इकडे येऊन सोडता. ते आता पिंजऱ्यात जात नाही, त्यांना सवय झालेली आहे. नाही, नाही, त्यांना कळलं नाही.
पिंजऱ्यात गेला तर आपण ट्रॅप होता.
जाणार नाही, नाही जाणार ते.
तुम्ही ते धरून सोडले. चौथा प्रश्न माझा, तुमचे स्पॉटेड बिबटे किती आहे तालुक्यामध्ये?
त्यांना गोळ्यात घालावं लागते.
आमदार साहेबांना दिली तुम्ही? स्पॉटेड किती आहे तुमचे सांगा, बिबटे किती आहे सांगा.
अहो, काहीच माहित नाही त्यांना.
सांगा ना किती आहे? 60 ते 70 नाही आवाज, 300-400 बिबटे असतील तालुक्यामध्ये. कुठल्या याच्यात आहे तुम्ही? रोज दोन दोन दिसू राहिले. 60-70 आहे का? प्रत्येक गावात दोन चार दोन चार आहे. धारणगावला किती आहे? आमच्या तिथं प्रत्येक गावात दोन चार आहे बाबा, 60-70 गाव आहे. थांबा ना.
त्यांनी बांबू धरले.
धरले किती सांगा ना.
साहेब, तुमचे अधिकार सांगा, त्यांना वापरता येते का नाही? नुसतं उत्तर देऊ नका तुम्ही.
ऐका ना, धरले किती, धरले किती एवढं सांगा रोडे साहेब. धरले किती आतापर्यंत बिबटे एवढं सांगा ना लोकांना.
एकही नाही धरला दादा.
ते म्हणताय 10 ते 15 बिबटे. आमदार साहेब, ते म्हणताय 10 ते 15 बिबटे धरले आतापर्यंत.
कुठं सोडले?
कुठं सोडले? सोडले कुठं?
कुठं सोडले?
सोडले कुठं?
सोडले कुठं? त्यांना घ्या ना.
तुमच्या धरला ना तुमच्याच ऑफिस मध्ये आणून सोडा आम्ही, नाही तर. कुठे सोडला? कुठे सोडला तो बिबट्या?
तोच असं ना, असं कशावर
कुठे सोडतो? नाही नाही, 15 बिबटे धरले, सोडले कुठं? हो रोडे साहेब, सोडले कुठं? सोडले कुठं एवढं तर विचारतोय.
धरलेच नाही तर
तुम्ही इथून सरळ ताडोबाला जाऊन सोडले पाहिजे होते नागपूरला. तुम्ही इथं वर इथून धरता आणि इथं सोडता.
हो, बिबट्या गेला पळून.
नाही नाही, बांधून ठेवेल त्यांनी.
हो, बिबट्या गेला पळून. मग येतो 8 तासांनी.
एक मिनिट, टीम अर्धा तासात येणार आहे ना? एक तासाने येऊ द्या, पण बिबट्या धरल्याशिवाय मारल्याशिवाय टीम जर इथून गेली.
हा.